नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंपाचे चिन्ह. अजित पवार गटाच्या दहा आमदारांचा सुप्रिया सुळेंना मेसेज. मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभेच्या निकालानंतर आता राज्यात राजकीय भूकंपाची चिन्ह असून पहिला भूकंप हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याचे चिन्ह आहेत. बारामतीमधून सुप्रिया सुळे निवडून आल्यानंतर त्यांच्या अभिनंदनाच्या निमित्ताने अजित पवारांच्या दहा आमदारांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवला आहे. ते दहा आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवारांच्या नाराज आमदारांची सुप्रिया सुळे संदेश पाठवले आहेत. आमदारांनी अभिनंदनपर संदेश करत सुप्रिया सुळेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे अजित पवारांनी नाराज आमदार परतीच्या वाटेवर आहेत का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. किमान दहा आमदारांनी परतीसाठी पवार गटाच्या नेत्यांशी संपर्क साधल्याचे समजते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी देखील अजित पवारांच्या समर्थक आमदारांबाबत एक वक्तव्य केले होते. सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे काही आमदारांना घेऊन भाजपमध्ये जातील असा दावा त्यांनी केला होता. तर आमदारांनी आतापर्यंत शरद पवार वर टीका केलेली नाही, त्यांच्या परतीचे दरवाजे उघडले असतील असे देखील ते म्हणाले होते. एकीकडे अजित पवार एनडीएच्या बैठकीला गैरहजर राहिल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे अजित पवारांच्या नाराज आमदारांनी सुप्रिया सुळेंना प्रयत्न फोन केल्याचा बातमी आहे. महायुतीच्या जागा निवडून येतील असा विश्वास असताना त्यांना अपेक्षित यश मिळाले नाहीत आणि महाविकास आघाडीने बाजी मारली. त्यानंतर अजित पवार गटाच्या आमदारांमध्ये देखील चलबिचल पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? अजित पवार गटाचे दहा आमदार खरोखर परत जातील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.